आज जो शिवसेना पक्षाने आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय संजय राऊत साहेब आणि उद्धव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते असतील, या सर्वांनी मिळून आज माझ्यासारख्या एका या शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास दाखवला आहे, लोकसभेसारखी एवढी मोठी उमेदवारी देऊन खरोखर मी ह्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. कारण आज लोकसभेची उमेदवारी देत असताना खरोखर अनेक गोष्टी बघितल्या जातात, पण एका शेतकऱ्याच्या मुलाला, एका कुस्ती क्षेत्रात काम करणाऱ्या युवकाला तुम्ही जी संधी दिलेली आहे, त्या संधी दिल्याबद्दल मी सर्व महाविकास आघाडी, शिवसेना पक्ष, आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय संजय राऊत साहेबांचे मी मनापासून आभार मानतो.
संजय काका प्रतिस्पर्धी आहेत, त्यांच्याबद्दल, त्यांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल काय सांगाल?
गेली 10 वर्ष झालं ज्या ज्या गोष्टीपासून आपला सांगली जिल्हा वंचित आहे, त्यात अनेक गोष्टी आहेत. म्हणजे औद्योगिक क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, लॉजिस्टिक पार्क, ड्रायपोर्टचा विषय असेल किंवा एअरपोर्टचा विषय, असे अनेक प्रश्न आहेत की जे आज जिल्हा आपल्या त्यापासून लांब आहे. कारण ह्या 10 वर्षामध्ये हे सर्व व्हायला पाहिजे होतं, पण त्या गोष्टी आज जिल्ह्यामध्ये झालेल्या नाहीत. म्हणून खरोखर माझ्यासारख्या एका सामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलानं उमेदवारीसाठी खरोखर मी वाटलं की आपण उमेदवारी करावी आणि ह्या गोष्टी आपण पूर्ण करू शकतो. कारण केंद्र स्तरावरनं ज्या ज्या गोष्टीचा जर अभ्यास केला आपण पूर्ण, तर ह्या गोष्टी व्हायला काय अडचण नाही असं मला वाटते. पण आजपर्यंत त्या का झाल्या नाहीत त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाही. पण ह्या मी इथून निवडून आल्यानंतर भविष्यात येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता काँग्रेस नेते किंवा काँग्रेस कार्यकर्त्यांना काय आव्हान आहे?
सर्वजण मिळून महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करूया. आज मी उद्धव साहेबांच्या सभेपूर्वीही जाहीर केलेलं होतं की जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, आदरणीय विशालदादा जरी असतील तर त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहीन. महाविकास आघाडी म्हणून जो उमेदवार असेल तो त्याच्या पाठीशी आपण ताकदीनिशी सर्वजण उभा राहू आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यास प्रयत्न करू आपण.
Thank you.